ओके, आज एक क्विक रिव्ह्यू देतो आहे. WAREE RENEWABLE हा शेअर खूप चांगला आहे, माझ्या रडारवर आलेला आहे, माझ्या वॉचलिस्टमध्ये पण आहे. सुंदर शेअर आहे, भविष्य खूप चांगलं आहे, सोलर एनर्जीवर काम करणारा हा शेअर आहे. आणि तुम्ही बघितलं असेल तर मी हा बघा या 44 मुव्हिंग ॲव्हरेजला सपोर्ट घेऊन वरती निघाला आहे पुन्हा. सो हा एक खूपच चांगला शेअर आहे. <clears throat> आता आपण नेहमीच्या माझ्या अभ्यासाच्या पद्धतीनुसार याला बंद करूया. आयडेंटिफाय झाल्यानंतर मुव्हिंग ॲव्हरेज बंद करायचा, त्यानंतर लोअर टाईम फ्रेमला जायचं. त्याच्यानंतर तुम्ही पाहिला असेल तर माझा दुसरा नियम एक्झिस्टिंग हाय क्रॉस केला आहे का नाही बघायचं. तर आता एक्झिस्टिंग हाय त्यांनी कधी क्रॉस केला, इथं केला आहे. त्याच्यानंतर दुसरा एक्झिस्टिंग हाय इथं पण क्रॉस केला आहे. सो 3 तासाच्या टाईम फ्रेमला जायची गरजच नाही आपल्याला. आता तो रोजच्या अप्पर सर्किटवर आहे. तर हा शेअर स्ट्रॉंग माझ्यातर्फे बाय आहे तुम्हाला, अनलेस अँड अनटिल एखाद्या थोडा वरती जाऊन इथं रिट्रेसमेंट रिटेस्ट होऊन पुन्हा वरती जाईल, ते लक्ष ठेवा तुम्ही. पण हा शेअर ओव्हरऑल तुम्हाला खूप चांगले रिटर्न देईल. माझ्या माहितीप्रमाणे तुमचे रिटर्न्स कमीत कमी हे साधारण 66% रिटर्न द्यायला हरकत नाही, असा एक माझा स्ट्रॉंग अभ्यास सांगतोय मला. तर तुम्ही याच्यात फायदा घेता येतोय का बघा. मी म्हणलं तसं go to 3 hour time frame. <clears throat> त्याच्यानंतर हे माझे जे एक दिवसाचे टाईम फ्रेमचे जे हे आहेत मार्किंग्स ते काढून टाका. त्याच्यानंतर याला थोडंसं मोठं करा. आता ह्याचा एक्झिस्टिंग हाय कुठं दाखवतोय आपल्याला ते आपण बघू शकतो. हा एक एक्झिस्टिंग हाय धरा, आपल्याला SL छोटा घ्यायचा आहे म्हणून <clears throat> तर इथे एंट्री करू शकता विथ this SL. आता हा रोज तुम्हाला मिळतोय का प्रयत्न करा, फक्त रोज अप्पर सर्किट देतोय हा. तर हा एक सुंदर तुम्हाला मूव देऊ शकेल. <clears throat> ह्याच्यामध्ये एंट्री मिळते का ते पण बघा, कारण युजली काय होतं, अप्पर सर्किट लागल्यानंतर <clears throat> seller शून्य होतात, ओनली बायर्स राहतात, ते पण लाखात. तर अशी परिस्थिती रोज होत असते ह्या शेअर्सची. कारण कसं असतं, काही वेळेला ह्यांच्या कंपन्यांच्या पॉलिसीज बदलतात. कंपनीची बॅलन्स शीट खूप चांगली आहे, <clears throat> तर त्यावेळेला ह्या कंपनी अशा प्रकारचा आउटस्टँडिंग परफॉर्मन्स देत असतो. तर त्याचा फायदा घ्या मित्रांनो आणि राईड एन्जॉय करा. आणि राईड एन्जॉय केल्यावर मला सांगत जावा. आता मी मागच्या सदरामध्ये जेवढे म्हणून शेअर्स सांगितले त्यातले भरपूर शेअर्सनी भरपूर चांगला रिटर्न दिलेला आहे आणि मला कोणीसुद्धा कमेंट करून सांगितलं नाही. प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, मला थोडीशी त्यातनं एनर्जी मिळते.
आणि मी म्हणलं तसं मी तुम्हाला कायम एक छोटा स्टॉपलॉस देत असतो आणि घेण्यासाठी तुम्हाला सांगत असतो. सो रिस्क खूप कमीत कमी राहते. तर तुम्ही आता इथून अप्पर सर्किट पुन्हा आज लागलं, थोड्या वेळासाठी सेलर अवेलेबल असले तर बाय करा <clears throat> आणि हा स्टॉपलॉस घ्या 1775. इथून खाली गेला तर SL हिटून बाहेर पडा त्यातून. आणि हा एक पोझिशनल दिलेला आहे मी तुम्हाला म्हटलं तसं की स्विंगसाठी बेसिकली. आणि ही राईड तुम्हाला इथपर्यंत 100% मिळेल. आणि वीकली टाईम फ्रेमला तर मुव्हिंग ॲव्हरेज 44ला इथं त्यांनी सपोर्ट घेतलेला आहे. सो ही राईड तुम्ही 100% एन्जॉय करावी अशी माझी इच्छा आहे. <coughs> सो माझा मी म्हटलं तसं खूप छोटा स्टॉप लॉस दिला आहे तुम्हाला आणि बाय करायला सांगतोय. तर ही राईड हे बघा, ही सुरुवात झालेली आहे ह्या शेअरची आणि जबरदस्त चांगला परफॉर्मन्स दिला आहे. त्यानंतर खाली येऊन एक ब्रेकआउट घेऊन इथून तो पुन्हा वरती निघाला. So this is the one of the best situation. He situation सोडू नका मंडळी. आणि तुम्हाला किती पैसे मिळाले ह्याच्यात ते पण मला कळवत जावा, जेणेकरून मला एनर्जी मिळेल. आणि पुन्हा एकदा रिकमेंड करतो की <clears throat> please subscribe, like सगळं करा, so that I will get some energy. Thank you.